लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चौदा एप्रिलच्या महा एपिसोड भाग एकमध्ये आपण पाहणार आहोत. कला आता अद्वैतला भेटायला येते आणि खरंच खूप thank you, म्हणजे तू माझ्यावरती विश्वास ठेवलास आणि नैनाताई आणि राहुलच्या लग्नाचं हे सगळ्यांच्या समोर आणलंस. खरंच तुझे आभार मानावे तितके कमी आहेत. तितक्यात तिथे सरोज येते आणि या बाबतीत तुला पडायची काही गरज नाहीये, हा चांदेकरांचा प्रश्न आहे असं म्हणते. यावरती कला सांगते, हा जसा चांदेकरांचा प्रश्न आहे तसा आता खऱ्यांचा पण प्रश्न आहे. यावरती सरोज म्हणते, तू आत्ताच्या आत्ता इथून निघ, मला माझ्या मुलाशी बोलायचं आहे, मला माझ्या मुलासोबत बोलायचं आहे आणि त्यासाठी तू इथे नको आहेस मला, असं म्हणत ती आता कलाला रूममधून बाहेर जायला सांगते. कलाला बाहेर जायला सांगितल्यावरती मग मात्र आता सरोज म्हणते, अद्वैत तू जो राहुल आणि नैनाच्या लग्नाचा विचार केलायस ना, हा मला बिलकुल पटलेला नाहीये. तुला कळतंय ना की ही नैना किती खोटारडी आहे, म्हणजे हे सगळेच खरं कुटुंब किती खोटारडे. हे बोलणं चालू असताना तिकडे रोहिणी येते आणि म्हणते, अद्वैत अद्वैत तू खरंच खूप साधा आहेस. अद्वैत म्हणतो, आत्या पण आपल्या प्रेग्नेन्सीबद्दल खोटं कोण बोलेल? यावरती रोहिणी म्हणते, मी तेच सांगते ना, तू खूप चांगला आहेस, सेन्सिटिव्ह आहेस, त्यामुळे सगळी लोक आपल्यासारखीच आहेत असं तुला वाटतं. अरे तुला कळतंय का, ही त्या खऱ्यांची चाल असू शकते. म्हणजे त्यांनी एक मुलगी आपली या घरात पाठवली, लग्नाच्या वेळेला आई त्या वेळेला नाटक केलं, नाटक करून एक त्यांची मुलगी आपल्या घरात पाठवली आणि बघितलं की कला इकडे सगळं सगळं तिचं सेटल करते आहे, मग चला आता खोटं बोलून दुसरी मुलगी पाठवूया. तुला कळतंय का, चांदेकरांच्या घरामध्ये घुसण्यासाठी त्यांनी केलेलं हे सगळं नाटक आहे. तू न साधेपणावरती जाऊ नकोस, तुला कळत नाहीये ती लोक किती नाटकी आहेत ते, असं म्हणत रोहिणी आणि सरोज या दोघी जणी आता मात्र अद्वैतवरती प्रेशर टाकत असतात आणि अद्वैतला हे लग्न मोडण्यासाठी सांगत असतात. तोपर्यंत इकडे आता काजू फोन करून सांगत असते कलाला, कलाताई अगं नैनाताई घरी नाही आली. यावरती कला सांगत असते, अगं बघ काय होतंय ते, थोडा वेळ वाट बघ, नाहीतर तू मला कॉल करून कळव परत. तोपर्यंत इकडे रोहिणी आणि सरोज सांगत असतात की हे बघ ती नैना खोटं बोलते. सरोज म्हणते, मग तिचे पुरावे आणायला सांग. अद्वैत म्हणतो, पुरावे पुरावे कसले? यावरती मग मात्र रोहिणी सांगते, ती प्रेग्नंट नाहीये, ती खोटं बोलते लग्नासाठी, तू तिला सांग प्रेग्नन्सीचे रिपोर्ट आणायला. आता अद्वैतला हे पटत नसतं, पण या दोघींना रिपोर्ट पाहिजेत म्हटल्यावरती अद्वैत आता सांगतो, मला तुमचं म्हणणं काही पटत नाहीये. यावरती सरोज म्हणते, मी सांगते ना हे सगळं खोटं आहे, तू पुरावे मागून तरी बघ. मग आता कलाकडे पुरावे हवेत म्हणजे हे रिपोर्ट हवेत हे सांगण्यासाठी अद्वैत येतो. तेव्हा अद्वैत येतो त्यावेळेला कला आता काजूसोबत बोलत असते. अद्वैत दार नॉक करतो. मग कला सांगते, गुंड्या मी फोन ठेवते, तू न नैनाताई घरी आली की मला कळव बरं का, असं म्हणत आता कला फोन ठेवते आणि म्हणते, काय झालं, तू इथे कसा? यावरती अद्वैत म्हणतो, म्हणजे ना घरच्यांना पुरावे हवे आहेत. त्यावरती मग मात्र आता इकडे कला म्हणते, पुरावे? कसले पुरावे? अरे काल तर आपण पुरावे दिले ना. यावरती अद्वैत सांगतो, म्हणजे घरातले सगळे या लग्नाबद्दल साशंक आहेत, म्हणजे रोहिणी आत्याला, आईला, या सगळ्यांना नैना प्रेग्नंट आहे याचे रिपोर्ट हवे आहेत. यावरती कला म्हणते, खरंच म्हणजे मगाशी मला वाटलं होतं की दगडाला पण पाझर फुटतो तसा तू सेन्सिटिव्ह झाला आहेस, पण नाही, ते थोड्या वेळापुरतंच मला वाटलं. तुम्हाला श्रीमंतांना गरिबाचे काय प्रॉब्लेम कळणार? आता हे रिपोर्ट मागणार, आपल्या प्रेग्नन्सीबद्दल कोण कधी खोटं बोलतं का? यावरती मग मात्र इकडे अद्वैत म्हणतो, हे बघ घरच्यांना ते रिपोर्ट पाहिजे आहेत, त्यामुळे ते रिपोर्ट आणून दे, असं म्हणत आता अद्वैत नैनाचे रिपोर्ट आणायला सांगतो. तोपर्यंत इकडे राहुल नैनाला बाहेरच्या बाहेर भेटून काही सेटलमेंट होते का हे पाहण्यासाठी आलेला असतो आणि तो म्हणतो, नैना यार तू सगळं बिघडवून ठेवलंस, म्हणजे आयत्या वेळेला तू तिकडे आलीस ना, हा सगळा खूप मोठा प्रॉब्लेम करून ठेवलास. यावरती मग मात्र आता इकडे नैना म्हणते, अरे झालं ते चांगलंच झालं की, आता सगळ्या चांदेकरांना समजलेलं आहे ना, चांदेकरांना समजलंय की मी प्रेग्नंट आहे, त्यामुळे आपलं लग्न होणारच. यावरती राहुल म्हणतो, तुला माहिती नाहीये चांदेकर हे फक्त आडनाव नाहीये, ते खूप मोठं प्रस्थ आहे. तुला काय वाटतं तुझ्यासारख्या मुलीसोबत ते माझं लग्न लावून देतील का? नाही, आता मी हे सगळं सोडून चाललोय, म्हणजे चांदेकरांचं सगळं हे प्रॉपर्टी पैसा सोडून मी बाहेर चाललोय, पण त्याआधी मी तुला सेटल करून जाणार आहे, तुझं लग्न चांगल्या ठिकाणी करून जाणार आहे, पण त्यासाठी तुला न ॲबॉर्शन करायला पाहिजे. ते केलंस ना तर खूप बरं होईल, म्हणजे तुझं लग्न एका चांगल्या माणसासोबत मी लावून देईन आणि मी इथून निघून जाईन. नैना यार प्लीज विचार कर, तुला असं गरिबीत नाही मला ठेवायचंय, मी आत्ता तुझ्याशी लग्न करेन, पण मला चांदेकर हकलतील तिकडून आणि मग तुला गरिबीत राहावं लागेल, कळतंय का तुला? या सगळ्यासाठी मी हे नाटक केलंय, तुला काहीच कळत नाहीये. नैना म्हणते, हो का? मग त्या राधाच्या बोटामध्ये अंगठी घालताना हा मनात तुझा विचार नव्हता का आला? असं म्हणत मग मात्र नैना त्याला उलट प्रश्न विचारते आणि राहुलचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप करत ती म्हणते, नाही नाही राहुल, आता मात्र मला न लग्न करायचंच आहे, कारण माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय नाहीये, कशाही अवस्थेत असेल मी तुझ्यासोबत लग्नाला तयार आहे. असं म्हणत नैना आता इकडे राहुलचा डाव पूर्णपणे फ्लॉप करते आणि राहुल विचार करतो, किती हिला पटवण्याचा प्रयत्न केला तरी ह्या मूर्ख मुलीला काही कळतच नाहीये, कुठेच माझी डाळ काही गळत नाहीये, असा विचार करत राहुल स्वतःवरती चिडत असतो.
आता मात्र इकडे सरोज आणि आता प्रदीप ज्या वेळेला रूममध्ये असतात तेवढ्यात तिथे अद्वैत येतो. आई मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे असं म्हणतो. त्यावरती सरोज म्हणते बोल. अद्वैत म्हणतो मी न कलाला सांगितलेलं आहे नैनाच्या प्रेग्नन्सी रिपोर्ट आणायला, पण खरं सांगू का तर हे फक्त आणि फक्त तुझ्यासाठी सांगितलंय. मला हे मनाला बिलकुल पटलेलं नाहीये, माझ्या मनाला पटलं नाही की हे सगळं आपण सांगावं, पण तू म्हटलीस म्हणून मी हे सांगितलंय. कोणतीही मुलगी आपल्या प्रेग्नन्सीबद्दल कधीच खोटं बोलणार नाही आणि रिपोर्ट मागणं हे तिच्या स्त्रीत्वाचा अपमान आहे असं मला वाटतं. असं म्हणत अद्वैत आता आपली नाराजी व्यक्त करून तिकडून निघून जातो. तो गेल्यावरती प्रदीप म्हणतो कसं आहे ना, सेन्सिटिव्ह माणसं आणि सेन्सिटिव्ह नसलेली माणसं याच्यामध्ये खूप फरक आहे. सेन्सिटिव्ह माणसाला काय वाटतं ना किंवा त्याच्या मनात काय चालू आहे ना हे फक्त त्यालाच कळतं, दुसऱ्यांना कसं कळणार? यावरती सरोज म्हणते तुम्ही टोमणा मारायची काही गरज नाहीये, मी तुम्हाला म्हणते तुम्ही कधी काय करता त्याच्याबद्दल, त्यामुळे माझ्या बाबतीमध्ये तुम्ही ढवळाढवळ नाही केली तरच बरं आहे. असं म्हणत सरोज आता प्रदीपला दुसरा टोमणा मारते आणि सांगते माझ्या बाबतीत मध्ये मध्ये काहीच बोलू नका. प्रदीप मात्र आता आपल्या मुलाची सेन्सिटिव्हपणा पाहून खूप भारावून जातो. तोपर्यंत इकडे आता कला नैनाला भेटायला निघालेली असते. त्यावेळेला सरोज म्हणते कुठे चाललीस? यावरती कला सांगते मला न रिपोर्ट हवे आहेत ना, त्यासाठी नैना ताईला भेटायलाच लागेल असं म्हणत कला तिकडून निघत असते. त्यावरती सरोज तिला थांबवत म्हणते थांब, तू माझा मी दिलेला तुला जो वचन आहे ते मोडून निघालीस. तुला सांगितलेलं आहे ना मी की माझं वचन मोडायचं नाही म्हणून, म्हणजे तू तुझ्या घरच्यांना भेटायचं नाही म्हणून. यावरती कला सांगते कसं आहे ना, आत्ता तुम्हाला रिपोर्ट हवे आहेत, हे रिपोर्ट हवेत म्हणजे मला घरी जावं लागणारच ना. यावरती मग मात्र सरोज म्हणते काही गरज नाहीये घरी जायची, फोनवरती तू रिपोर्ट नाही का मागवू शकत? यावरती कला म्हणते म्हणजे खरं रिपोर्ट मागणं हेच मला चुकीचं वाटतं आणि त्यात फोनवरती मी असं मागितलं ना तर तिला त्रास होईल आणि म्हणून म्हणून मला तिकडे जावं लागेल आणि रिपोर्ट घ्यावे लागतील. यावरती सरोज म्हणते तू खोटारडी तर आहेसच, म्हणजे किती काही झालं तरी तुझ्या खोटारडेपणाचा कळस आलाय मला कळस, पण खरं सांगू का तर तू ज्या वेळेला नैनाला आधी पण भेटतच असशील ना, हे सगळं ठरवण्यासाठी किती वेळ लग्नात येऊन रिपोर्टचं सांगायचं, प्रेग्नन्सीचं सांगायचं, हे ठरवण्यासाठी राहुलला उघडं पाडण्यासाठी तू भेटतच असशील ना. यावरती कला सांगते कसं आहे ना, ज्या वेळेला अगदी टोकाला जाताना आपल्या गळ्यापर्यंत येतं त्यावेळेला अग्निपरीक्षा ही द्यावीच लागते आणि ही अग्निपरीक्षा देण्यासाठी मी नेहमी तयार असणार आहे असं म्हणत सरोजला ती सडेतोड उत्तर देते आणि तिकडून निघून जाते. सरोज विचार करते ही अग्निपरीक्षा देणार आणि मला सुनावून जाणार का? सरोज स्वतःवरती चिडते आणि कलावरती सगळा राग राग काढते. कला मात्र सरोजला सडेतोड उत्तर देते आणि नैनाला भेटायला तिकडून निघून जाते.
तोपर्यंत एक वेगळंच सत्य आपल्या समोर आलेलं असतं. इकडे नैना घरी बसल्या बसल्या त्या सौरव डॉक्टरला, ज्या सौरव डॉक्टरसोबत तिची एंगेजमेंट तुटलेली असते, ज्या सौरव डॉक्टरनी ही प्रेग्नंट आहे ते सांगितलेलं असतं, त्या सौरवला ती फोन करते आणि सौरू सौरू thank you, बरं झालं तू आयत्या वेळेला माझी मदत केलीस. मला तर वाटत होतं तू साखरपुड्याला काही करतोयस की नाही, नाहीतर आपल्या लग्नाचीच तारीख निघाली असती की. यावरती सौरव म्हणतो मला आवडलं असतं. नैना म्हणते सौरू असं काय करतोयस, आपला प्लॅन ठरलाय ना, त्या राहुलला धडा शिकवायचा आहे ना आपण, म्हणजे बरं झालं तू सगळ्यांच्या समोर सांगितलंस की मी प्रेग्नंट आहे म्हणून. हे खोटं सांगितल्यामुळे मला त्या राहुलला धडा शिकवता आला. सौरव म्हणतो पण ठरलेल्या प्लॅनप्रमाणे सगळं होईल ना? नैना म्हणते हो तर मी सगळं ठरलेल्या प्लॅनप्रमाणेच करणार आहे. आता नैना ही खूप पोहोचलेली असते, म्हणजे आता रोहिणी आणि सरोज जे बोलत असते ते खरं असतं. नैना प्रेग्नंटच नसते, नैना खोटं सांगत असते आणि नैना इकडे सौरवला पण फसवत असते. सौरवला ती म्हणते हे बघ, मला फक्त त्या राहुलला धडा शिकवायचा होता, माझ्यासोबत कसंही वागून तो सुटू शकत नाही, त्यासाठी मला हा धडा शिकवायचा होता आणि म्हणून मी हे नाटक केले. तू काळजी करू नकोस, मी एकदा का त्याच्यासोबत लग्न करेन, त्याला सोडून देईन आणि मग तुझ्याशीच लग्न करेन. असं म्हटल्यावर ती सौरव म्हणतो नैना नक्की ना? असं म्हणत तो पण मूर्ख बनत असतो आणि ही पण त्याला मूर्ख बनवत असते. नैना म्हणते हो सौरू, अरे मला तुझ्याशीच लग्न करायचं आहे, पण त्यासाठी हे सगळं करणं गरजेचं होतं ना, बरं झालं तू सगळ्यांच्या समोर सांगितलंस की मी प्रेग्नेंट आहे. यावरती सौरव म्हणतो माय प्लेजर, तुला जी मदत लागेल ती करायला मी नेहमी तयार असेन, म्हणजे मी नेहमी मूर्ख बनायला तयारच असणार आहे, असं थोडक्यात सौरव कबूल करतो. तोपर्यंत फोनवरती बोलता बोलता आता मात्र नैनाला आवाज ऐकू येतो तो म्हणजे कलाचा. कला घरी आलेली असते. कला आल्यावरती इकडे आता संगीता म्हणते कला अगं तू आलीस, बरं झालं, मला काही कळतच नाहीये. कला म्हणते ताई आली का घरी? यावरती संगीता म्हणते हो ती घरी आलेली आहे, पण तिकडे काय झालं? यावरती मग मात्र कला सांगते तिकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, मला ना त्या संदर्भात नैनाताईसोबत बोलायचं आहे आणि म्हणूनच मी इकडे आले आहे. तोपर्यंत इकडे आता नैना विचार करते ही कला का इकडे आली, आता तिकडे तर सगळं सेटल झालेलं आहे ना, मग हिला इकडे येऊन काहीतरी बडबड करायची काय गरज आहे, म्हणून आता कला कशासाठी आले, नक्की काय आहे हा हाल हवाला घेण्यासाठी नैना बाहेर येते. तोपर्यंत कला म्हणते आई त्या लोकांचा अजूनही नैनाताईवरती विश्वासच नाहीये. संगीता म्हणते म्हणजे काय? त्यावरती मग मात्र कला सांगते त्यांना अजून खात्री वाटत नाहीये की नैनाताई प्रेग्नेंट आहे, ती खोटं बोलते असं वाटतंय. त्यावरती नैना येते आणि काय हे असं त्या लोकांना वाटतंय आणि तू ऐकून घेऊन आलीस, ते काही नाही, तू ना फक्त सासरचीच झालेली आहेस, तुला फक्त आणि फक्त सासरच्या लोकांचंच पडलेलं आहे. ज्या वेळेला ते माझ्यावरती खोटे आरोप करत होते त्यावेळेला तू का नाही माझी बाजू घेऊन बोललीस, तू का नाही त्यांना सांगितलंस की मी खरोखरची प्रेग्नेंट आहे आणि या बाबतीत मी खोटं बोलेन असं वाटतंय का तुला पण?
कला म्हणते, ताई मला तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण त्यांना रिपोर्ट हवे आहेत तर आपण ते रिपोर्ट देऊया ना. एका अर्थी चांगलंच आहे की ते, आपल्याला कर नाही तर डर कशाला? आपण काही केलेलंच नाही, आपण खोटंच बोलत नाही आहोत, तर आपण घाबरायचं कारणच काय आहे? मी तुला सांगते, ताबडतोब आपण जाऊया, रिपोर्ट करूया आणि त्यांच्या तोंडावरती फेकूया. आता मात्र नैना हादरते, कारण कलाला माहीत असतं की ही खरं बोलते, पण नैनाला फॅक्ट माहिती असतो की आपण खोटं बोलतोय आणि रिपोर्ट कुठून आणायचे. म्हणजे चांदेकरांनी नैनाची चोरी अचूक पकडली असते, जी अजूनही कलाला माहीत नसते. संगीता म्हणते, काय ग हा काय व्याप झाला, म्हणजे एक तर ही प्रेग्नेंट आणि ते सत्य प्रूव्ह करायचं आपण. कला म्हणते, आई काय प्रॉब्लेम आहे, एकदा रिपोर्ट दिले ना की सगळं सत्य प्रूव्ह होईल ना, मग का बरं आपण हे सगळं थांबवायचं? यावरती नाटक करत नैना म्हणते, बरोबर आहे, तुला आता माझ्यापेक्षा तुझ्या सासरचे जवळचे वाटतात ना, त्याच लोकांवरती तुझा जास्त विश्वास आहे ना, बरोबर आहे, तुला आता माहेरचे कसे वाटणार जवळचे, असं म्हणत ती कांगावा करते जेणेकरून रिपोर्ट करायला नको. पण कला आपल्या मतावरती ठाम असते, काहीही झालं तरी नैनाताई हे रिपोर्ट आपल्याला करायलाच पाहिजेत. नैना म्हणते, म्हणजे म्हणजे तुला पण अविश्वास आहे का? बरोबर, तू पण आता चांदेकरच झालीस ना, पण मी तुला सांगून ठेवते, मी हे रिपोर्ट बिपोर्ट काही करणार नाही. त्यावरती कला म्हणते, नैनाताई तुझ्याकडे ऑप्शन नाहीये, हे रिपोर्ट दिल्याशिवाय लग्न पुढे होणार कसं, त्या लोकांची खात्री पटल्याशिवाय लग्न होणार कसं, असं म्हणत आता कला तिला समजवते. पण नैना काही तयार नसते, कारण या नैनाने खोटं बोलून हे घडवून आणलेलं असतं आणि त्यामुळे ती हे लग्न करायला तयार नसते. आता या सगळ्यामध्ये कलाला सुद्धा सत्य समजणार असतं की नैना खोटं बोलते, कारण एकाच वेळेला राहुल, अद्वैत, कला आणि नैना हे चौघजण रिपोर्ट करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जाणार असतात. आता महा एपिसोड भाग दोन मध्ये हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती नक्की काय होणार आहे हे पाहायला मिळणार आहे, त्यामुळे महा एपिसोड भाग दोन नक्की पहा.